देशभरातील पालकांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा विषय सध्या आहे लहान मुलांचा मोबाईल कसा काढून घ्यायचा. बारामतीच्या ज्ञानसागर गुरुकुल शाळेचा हा व्हिडिओ म्हणूनच सध्या देशभरात व्हायरल होतोय, मोठ्या प्रमाणावर लोक पाहतायत. यामध्ये लहान मुलांना समोर बसवलेलं आहे आणि शाळेतील शिक्षिका मोबाईलच्या विषयी जनजागृती दाखवते. शाळेतून घरी आल्या आल्या आपण दप्तर तसंच फेकून देतो आणि स्कूल बॅग फेकून दिल्यानंतर थेट मोबाईल घेऊन बसतो. मग आपल्याला आई वडील आपल्याला सातत्याने सांगत असतात की तू मोबाईल घेऊ नकोस, पण आपण मोबाईल सोडत नाही. अशा वेळेस मोबाईल घेऊनच झोपतो, मोबाईलच घेऊन सगळे कामं करत असतो आणि सातत्याने वेळ मिळेल त्यावेळेस आपण मोबाईल पाहतो, पण यामुळं आपली दृष्टी जाऊ शकते. असा संदेश या व्हिडिओमध्ये देण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी ते तपासलं आणि त्यामध्ये तिचे डोळे गेलेत असं जाहीर करून टाकलं. याचा अ, धसका या बसलेल्या विद्यार्थ्यांनाही एवढा बसला की त्यांना ज्यावेळी हे मोबाईल पुन्हा तुम्हाला पाहिजे का, तुला पाहिजे का म्हणून विचारायला सुरुवात केली, त्यावेळी या मुलांनी नको नको म्हणून सांगायला सुरुवात केली. हा मजेशीर व्हिडिओ सध्या देशभरात चर्चेचा असून या ठिकाणी मुलांना मोबाईल दिल्यानंतर मुलं मोबाईल घेत नाहीत अशा स्वरूपाचं चित्र दिसलं. ह्या व्हिडिओची सध्या फक्त बारामतीत नाही तर संपूर्ण देशभरात चर्चा असून या व्हिडिओचे लाखो व्ह्यूज आतापर्यंत आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना नेमकं कशा पद्धतीने जनजागृती करावी याचा देखील उत्तम संदेश बारामतीच्या गुरुकुल या ज्ञान ज्ञानसागर गुरुकुल शाळेने दिला आहे. या शाळेचे मुख्य अ, संचालक सागर आटोळे हे नेहमीच अशा स्वरूपाचे वेगवेगळे उपक्रम हाती घेत असतात. त्याचाच हा एक पॉईंट.